बघा, एक व्यक्ती प्रत्येकी 1200 रुपयाप्रमाणे टेबलाची आणि प्रत्येकी 300 रुपयाप्रमाणे खुर्चीची खरेदी करतो. 7800 रुपयाच्या खरेदीत त्याने टेबलाची कमाल खरेदी केली असेल तर खुर्च्याचे टेबलाशी असलेले गुणोत्तर. हा प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो हा विश्वास तुम्हाला देतो. तर हा प्रश्न सोडवत असताना इथं एकूण केलेली खरेदी आहे 7800 रुपयाची. या 7800 सोबत जेव्हा हे 1200 भागीला घेतले तेव्हा येणारं उत्तर काय, हा प्रश्न मनाशी विचारायचा. कशासाठी विचारायचा आणि 1200च का भागीला घ्यायचे, 300 घ्यायला जमत नाहीत का सर, असा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला असेल. लेकरांनो, इथं खरेदीमध्ये टेबलाची कमाल खरेदी केली, खरेदीमध्ये टेबलाची कमाल खरेदी केली म्हणजे काय, या 7800 रुपयामध्ये 1200 प्रमाणे जास्तीत जास्त येतील तितके टेबल त्यानं जास्त खरेदी केले. म्हणून या टेबलाचं जे मूल्य आहे 1200 रुपयामध्ये प्रति टेबल, एका टेबलाची किंमत 1200 भागीला घेतली आपण. इथं हे 2 शून्य हे 2 शून्य घालवा, 78 भागीला 12 हा भाग जातो 6.5 न. परंतु उत्तरापर्यंत जाण्यासाठी आम्हाला पूर्णांक संख्या घ्यायची, हिशोबात गणित बसावं म्हणून आता ही पूर्णांक संख्या 6 घ्या. बर, कशासाठी 6 घ्यायचे सर? उदाहरणार्थ त्यानं 6 टेबल घेतले आणि प्रत्येक टेबलाचा भाव 1200 हे या टेबलाची 6 टेबलाची रक्कम होते 12 सकम 72, त्यावर 2 शून्य, याचा अर्थ 6 टेबलाची किंमत किती, 7200 रुपये. हे 6 टेबल आहेत.
मग आता एक गोष्ट लक्षात घ्या, एकूण केलेली खरेदी 7800 पैकी 7200चे जर 6 टेबल घेतले तर उरणारी रक्कम किती आहे? 600. या 600ला 300नच का भागायचं, तर 300 रुपयामध्ये एक खुर्ची, हा हिशोब गणितानं सांगितला. उत्तर प्राप्त होते की त्यानं 2 खुर्च्या खरेदी केल्या आणि 6 टेबल खरेदी केले. मग आता इथं आम्हाला जो खुर्ची आणि टेबल यांचं गुणोत्तर हा जो प्रश्न विचारला, क्रमशः खुर्चीचे टेबलाशी असलेले गुणोत्तर म्हणजे खुर्ची आणि टेबल यांचं गुणोत्तर विचारलं. खरेदी केलेल्या खुर्च्या 2 आहेत लेकरांनो आणि खरेदी केलेले टेबल आहेत 6. मग हा भाग द्या, याला अर्थात संक्षिप्त रूप द्या, जसं की बे एक बे आणि बे तिरी 6, 1:3 हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्नांचा सराव करता येईल. ओके. संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.